ताजबाद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा कार्यसम्राट सुरेश बापू आऊटी यांचा 61 वा वाढदिवस मिरजेत उत्साहात साजरा जिल्हाभरातून विविध नेते मंडळींनी केला शुभेच्छांचा वर्षाव मीर शरद मिरजेचे कार्यसम्राट सुरेश बापू आऊटी यांचा 61 वा वाढदिवस मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला कैलासवाशी रावी भिडे मुखबधिर शाळा मिरज येते आयोजित या सोहळ्यास हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते नेते मंडळी व नागरिक उपस्थित होते संपूर्ण परिसर बापूंवरील प्रेम आपुलकी आणि आनंदी वातावरणने भारावून गेला होता यावेळी जयश्रीताई पाटील सुरेश बापू आवटे यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला या विशेष प्रसंगी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकनता पाटील माजी पालकमंत्री आमदार सुरेश खाडे सांगलीच्या आमदार सुधीर काठगिळ तसेच आमदार इंद्रिस नायकावडे यांनी दूरध्वनीद्वारे सुरेश बापू आवटे यांना शुभेच्छा दिल्या त्यांच्या शुभेच्छांमुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली मिरज सांगली कोपवाड महानगरपालिकेतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली होती तसेच ग्रामीण भागातून आलेल्या अनेक नेते कार्यकर्ते व बापूंवर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी प्रत्यक्ष भेट घेऊन शुभेच्छा दिल्या वाढदिवसानिमित्त सुरेश बापू आवटे यांची पारंपरिक लाडू तुला करण्यात आली समाज समाजभान जपत बापूंच्या वाढदिवसानिमित्त बारा तारखेला जन्मलेल्या नवच्या तीन बालकांना सोन्याची नाणी भेट देण्यात आली याशिवाय विविध भागांमध्ये फळ वाटपाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर पाहुणे कार्यकर्ते व नागरिकांसाठी स्नेह भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनी बापूंवर आपले प्रेम व्यक्त करत प्रत्यक्ष येऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या सुरेश बापू आवटी यांच्या सामाजिक कार्याची नेतृत्वाची आणि जनतेशी असलेल्या नात्याची प्रचिती देणारा हा वाढदिवस सोहळा मिरज शहरात पार पडला भानकरी न्यूजसाठी आदिमानी माने मिरज